आपल्या सर्वांचं स्वागत. कराडमध्ये अवैध ताडी व्यवसाय जोमात, पोलिसांसह राज्य उत्पादन शुल्क विभाग कोमात. कराडमध्ये अवैध दारू, गांजा, ताडी मोठ्या प्रमाणात सुरू असताना प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. दरम्यान कराड मधील छत्रपती शाहू महाराज चौकात एका ठिकाणी अवैध ताडी विक्री सुरू असल्याचं निदर्शनास आलंय. सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात केमिकलयुक्त ताडीची विक्री होते, तर ताडीसोबतच या ठिकाणी गांजाच्या चिलमी पण आढळून आल्या आहेत. यामुळे सदर ठिकाणी चालू असणारा अवैध व्यवसाय चव्हाट्यावर आला आहे. कराडमध्ये छत्रपती शाहू चौकात असलेल्या या अवैध व्यवसायामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. मात्र विशेष बाब म्हणजे सदर ठिकाणापासून तहसीलदार कार्यालय, उपविभागीय कार्यालय, कराड तालुका पोलीस ठाणे आणि कराड शहर पोलीस ठाणे हे हक्केच्या अंतरावरती आहे. तरीही पोलीस किंवा प्रशासन कारवाई का करत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई याच जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तरीही असे अवैध व्यवसाय या ठिकाणी चालू आहेत. स्वतः देसाई साहेबांनी या प्रकरणात लक्ष घालून हा व्यवसाय बंद करणं गरजेचं आहे.